नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करते मी तुमचं मराठी ज्ञान कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण क्रियापदाचे प्रकार बघत आहोत. आपण सकर्मक क्रियापद बघितलं, आज आपण अकर्मक क्रियापद बघणार आहोत. तर बघा, अकर्मक क्रियापद म्हणजे अकर्मक म्हणजे कर्म नसणारे, म्हणजे ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता नसते. लक्षात घ्या, ज्या क्रियापदाचा अर्थ सॉरी ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता नसते त्याला अकर्मक क्रियापद असे म्हणतात. म्हणजे याच्यामध्ये काय होतं, क्रिया कर्त्यापासून सुरू होते आणि कर्त्यापाशीच थांबते. आपण उदाहरण उदाहरणद्वारे समजून घेऊ. बघा, आता मी म्हटले की एक वाक्य घेतलं, श्रावणीला श्रावणीला थंडी वाजते. आता मला या वाक्यातलं कर्ता कर्म ओळखायचं राहील तर मी काय करेल, आपली ट्रिक, नारा नारी नारे ले लाली, तर वाजणारी काय, थंडी. थंडी माझा झाला कर्ता आणि वाजलेली काय झाली, थंडी. म्हणजे थंडीच माझं कर्ता आणि कर्म झालं. म्हणजे या वाक्यामध्ये एका शब्दावर कर्ता आणि कर्म आलेले. मग क्रिया कर्त्यापासून सुरू झालेली आहे आणि कर्त्यापाशीच थांबलेली. या वाक्यात कर्म जरी इथे कर्ता आणि कर्म एकाच शब्दावर आहे, पण हे कर्म नसणारच वाक्य म्हणता येईल ना, कारण कर्म काही कर्म काही स्पेशल नाहीये, कर्म काही वेगळं नाहीये. जर आपण एखादं वाक्य घेतलं त्याच्यात कर्ता आणि कर्म वेगवेगळे असतात, तर अकर्मक क्रियापदामध्ये एक लक्षात घ्यायचं, कर्ता आणि कर्म एकाच शब्दावर असतं, म्हणजे क्रिया करणारा आणि सोसणारा एकच असतो. सकर्मक क्रियापदामध्ये काय होतं की कर्ता करणारा एक होता, तर सोसणारा दुसराच होता. पण अकर्मक क्रियापदामध्ये तसं नाहीये. अकर्मक क्रियापदामध्ये कर्ता पासून क्रिया सुरू होते आणि कर्त्यापाशीच थांबते आणि क्रिया करणारा आणि सोसणारा तो एकच असतो. म्हणजेच अकर्मक क्रियापदाला क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता नसते. मग आता अजून एक उदाहरण घेऊ आपण. बघा, अजून छान समजेल तुम्हाला. बघा, मला पपई आवडते, मला पपई आवडते. आता असं पण घेतलं आपण छोटं वाक्य, ती बसली, कानात वारे शिरले, कानात वारे शिरले. बघा, मला पपई आवडते, आवडणारी पपई, आवडलेली पपई. आलं कर्ता आणि कर्म एकाच वाक्य एकाच शब्दावर, म्हणजे क्रिया करणारा एकच आहे, सोसणारा पण एकच आहे. तसं ती बसली, बसणारी कोणती, बसलेली कोणती, आलं कर्ता आणि कर्म एकाच वाक्यावर, सॉरी एकाच शब्दावर. कानात वारे शिरले, शिरणारे वारे, शिरलेले वारे. म्हणजे या या वाक्यांमध्ये तुमच्या लक्षात येईल क्रिया कर्त्यापासून सुरू होते आणि कर्त्यापाशीच थांबते. या वाक्यामध्ये कर्माची आवश्यकता आहे का क्रियापद पूर्ण होण्यासाठी? नाही. क्रियापद पूर्ण होण्यासाठी या वाक्यामध्ये कर्माची आवश्यकता नाही. म्हणून हे झाले सगळे अकर्मक क्रियापदे. अकर्मक क्रियापदे.
यामध्ये क्रिया करणारा एक आणि सोसणारा एकच असतो. ही झाली अकर्मक क्रियापदे. म्हणजे ती बसली, बसणारी ती, बसलेली ती. मला पपई आवडते, आवडणारी पपई, आवडलेली पपई. म्हणजे क्रिया करणारा एकच आहे आणि सोसणारा देखील तोच आहे. आणि या वाक्यामध्ये आपल्याला कर्माची आवश्यकता नाही आहे क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी. मग अकर्मक, अकर्मक म्हणजेच कर्म नसणारं. याच्यातच तुम्हाला अर्थ दडलेला आहे, शब्दात थोडाफार अर्थ दडलेला आहे की अकर्मक क्रियापद. ठीक आहे. चला मग विद्यार्थी मित्रांनो, अकर्मक क्रियापद तुम्हाला समजलंच असेल. पुन्हा एकदा क्रियापदाचा एक दुसरा प्रकार घेऊन येऊ, पुन्हा भेटूया. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप शेअर करा. Thanks for watching.